मी बच्चूभाऊचाच कार्यकर्ता, मी दुसरा नाही आहे. आर या पारची लढाई ही आता तीस जून म्हटल्यानंतर दुबार म्हणजे मार्च एंडिंगला नोटीस येईल, ती चकरा मारून आमच्या घराभोवती. त्याच्यानंतर पेरणी उभं करायसाठी आम्हाला आणखी कर्ज लागेल, त्यावेळेस कर्ज भेटणार नाही.
आम्ही तर म्हटलं त्यांनी चॉकलेट घेतलं, विषय खतम झाला. कास्तकाराला पैदल करून टाकला आम्हाला. चॉकलेट घेतलं त्यांनी, विषय खतम झाला.
तो एकच नेता असा का सो शेतकऱ्यासाठी बोंबलून राहिला, दुसरा तर बोलायला तयार नाही आहे. म्हणून सर्व शेतकरी जो बच्चू निर्णय घेईन त्यावर खुश आहे.
याच आंदोलनामध्ये या गावातील एक शेतकरी जे आहेत ते जो सहभागी झाले होते, काय वाटतं आंदोलनाबद्दल?
लोकांच्या मताप्रमाणे आम्हाला असं वाटतं का ह्या निर्णय जो घेतलेला आहे तो चुकीचा आहे. कारण की लोकांचं असं म्हणणं होतं आर या पारची लढाई बच्चूभाऊ जसे बोलले, मी बच्चूभाऊचाच कार्यकर्ता, मी दुसरा नाही आहे. आर या पारची लढाई ही आता तीस जून म्हटल्यानंतर दुबार म्हणजे मार्च एंडिंगला नोटीस येईल, ती चकरा मारून आमच्या घराभोवती. त्याच्यानंतर पेरणी उभं करायसाठी आम्हाला आणखी कर्ज लागेल, त्यावेळेस कर्ज भेटणार नाही. या सरकारने जाहीरनाम्यात बोलल्यानंतर जर हे द्यायला तयार नाही, आता बोलल्यानंतर कसा विश्वास ठेवा लोकांनी? लोकही म्हणजे चिंतेत पडलेला आहे. आम्ही ज्या तयारीनं आम्ही तिथे गेलो होतो का आम्ही पंधरा दिवस, दोन महिने, सहा महिने जसं पंजाबचं आंदोलन झालं त्या हिशोबानं आम्हाला काम करायचं होतं. पण ह्या निर्णयात आम्हालाही थोडीशी खंत वाटत आहे याच्यात, या बाबतीत. पण हा निर्णय आम्हाला असं वाटतं का लोकां आम्हाला पण वाटत आहे आणि लोकां लोक पण आम्हाला हेच म्हणत आहे का हा निर्णय चुकीचा झाला आहे म्हणून. जे जे अपेक्षा सगळ्यांनी केल्या होत्या, ज्या तयारीनं लोक गेले होते त्या तयारीच्या हिशोबानं हा निर्णय झाला नाही.
आम्ही तारीख दिल्यावर तारीख दिली, आता तीस तारीखपर्यंत आम्ही स्तब्ध आहोत. तीस तारखेच्या नंतर आम्ही अजून काय करणार आहे? जर समजा त्यांनी आम्हाला पूर्ण निर्णय दिला नाही तर आम्ही अजून आंदोलन छेडण्यास तयार आहोत.
भाऊचं जे आता आंदोलन झालं,
जे भाऊ भाऊनं जे सांगितलं आम्हाला की थांब थांबा, तर आम्ही थांबलेलो आहोत. पण भाऊनं जर जर सांगितलं की बा आता याच्यापुढं तुम्ही चालू करा, तर आम्ही चालू करणार आहोत.
आता भाऊचं जे आंदोलन झालं एवढं मोठं, त्या आंदोलनाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला ते आंदोलन चांगलं झालं, आंदोलनाच्या याच्यात आम्ही खुश आहोत, असं काही नाही. आम्हाला तारीख भेटली, पण भाऊनं जर म्हटलं का आता हे तारीख गलत आहे तर आम्ही तयार सक्षम आहोत. कधीही सर्व कास्तकार तयार राहणार आहे.
आम्ही त्या निर्णयावर खुश आहे. बच्चूभाऊ जो निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे. दुसरा तो एकच नेता असा का सो शेतकऱ्यासाठी बोंबलून राहिला, दुसरा तर बोलायला तयार नाही आहे. म्हणून सर्व शेतकरी जो बच्चूभाऊ निर्णय घेईन त्यावर खुश आहे. आणि मुख्यमंत्री आता पण तारीख तो देतो समजा कर्जमाफीची, आता तारीख दिली आहे समजा, तर त्या तारखेपर्यंत अगोदर केलं नाही कर्जमाफी तर आम्ही रेल्वे रोखू पूर्ण. मग.
दादा, काय सांगाल कालच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काल जो निर्णय घेतला त्यांनी, पण त्यांनी असं क्लिअर नाही केलं ना किती लाखापर्यंत माफ करायचं, काय करायचं. त्यांच्या तर बत्तीस मागण्या होत्या ना, त्याच्यापैकी अजून त्यांनी निर्णयच तर घेतला नाही पूर्ण.
त्यांनी समिती नेमलेली आहे सरकारने.
हो ना, पण अजून काही साध्यच नाही झालं ना त्याच्यातून. तारीख घेतली फक्त, तारीख झाली नंतर यानं संप मागे घेऊन घेतला.
काय वाटतं बच्चू भाऊंच्या आंदोलनाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कसं पाहताय आंदोलनाकडे?
बच्चूभाऊंनी काल अ, शेतकऱ्यांना जे म्हटलं होतं अगोदर की बा ते शेतकऱ्यांसाठी लढणार आहे सगळं काही, तर अ, शेतकऱ्यांचं आजपर्यंत जे काही झालेलं होतं, शेतकरी हा विभागलेला होता पक्षांमध्ये याच्यामध्ये. काल सगळ्यांना अपेक्षा होती की हे सर्व शेतकरी हे बच्चू कडूंच्या मागे होते. सगळ्यांना आज दिसत होते की इथून काहीतरी होणार.
जे आता राज्यावरती सावट आहे, ओला दुष्काळ पडलेला आहे, इथून राज्य शासनाने काहीच दखल घेतली नाही. म्हणून आज जो काही बच्चूभाऊंच्या मागे जनसैलाब उभा होता तो त्यामुळंच उभा होता. आणि काल जे काही झालेलं नाटकीय स्वरूप की बच्चूभाऊ मुंबईला गेले, त्यानंतर जी पूर्ण आंदोलन स्थगित झालं, तर याच्यातून हा शेतकऱ्यांचा ही फसवणूक झालेली आहे. म्हणजे आता तिथल्या शेतकऱ्यांना तुम्ही बघितलं असेल तर कोणी एकमेकांच्या तोंडाकडे बघत नाही आहे, सगळे नाराज होऊन निघालेले आहे. म्हणजे जे शेतकरी महिना दोन महिने तिथे राहायच्या तयारीने आलेले होते त्यांना तसं काहीच झालेलं नाही. त्यांना तिथून भाववाढीचे मुद्दे होते त्याबद्दल होतं, एम एस पीबद्दलचा मुश विद विषय होता, त्यानंतर बाकीचे जे विषय आहेत याच्यावर कुठल्याच याच्यावर निर्णय झालेला नाही. फक्त एक कर्जमाफी, ती पण तीस जूनला म्हटलेली आहे. तीस जूनमध्ये शेतकरी हा दुसरं कर्ज काढायसाठी तयार असतो, जेणेकरून त्याला पुढच्या गोष्टीसाठी तयारी करावी लागते, ते पण नाही. तीस जूनला तो हे कर्ज सेटल करेपर्यंत ते सप्टेंबर निघतो, तो नवीन कर्ज केव्हा काढणार आणि पुढची मशागत केव्हा करणार हा भाग आहे. आज शेतकऱ्याला ज्या गोष्टीची मदत पाहिजे होती ते काहीच झालेलं नाही. म्हणजे आता बच्चू कडू पण त्याच लिस्टमध्ये गेलेले आहे आमच्यासाठी. म्हणजे ज्यांच्याकडून आम्हाला भरपूर अपेक्षा होती, एक विदर्भातला आवाज होता, ते शेतकऱ्यांसाठी आंदोलन करत होते.
नाही, अपेक्षा होत्या, मान्य आहे, तुम्ही काँग्रेसचे पदाधिकारी आहात, तर काँग्रेस नेमकं काय करते?
यस यस येस
विरोधकांकडून जी अपेक्षा होती ती आज प्रहार करता किंवा इतर नेते करतायत?
बरोबर बरोबर बरोबर. आज काँग्रेसनी कालच आमचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत हर्षवर्धनजी सपकाळ, त्यांनी बच्चूभाऊंना फोन करून स्वतः जाहीरपणे पाठिंबा दिलेला आहे. तिथे राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गटाचे खासदार अमर अमरजी काळे हे पण त्या आंदोलनाला होते, काँग्रेसचे पण काही पदाधिकारी होते सर्व. आणि मेन म्हणजे तिथे बी जे पीचा पण आमदार होता, का त्यांनी पण शेतकऱ्यांमुळे तो त्यांच्या पक्षाचं जे काही धोरण आहे ते सोडून त्यांनी तिथे जनसमुदायामध्ये जाऊन त्यांना जाहीरपणे समर्थन दिलं. एवढ्या लोकांनी जर म्हणजे पक्षातल्या लोकांनी पण जर समर्थन दिलं असेल आणि आज ज्या प्रकारे त्या आंदोलनाला वळण गेलं आहे तर ते फार चुकीचं आहे.
शेतकऱ्याची परिस्थिती जी आहे ती तशीच आहे. पण आता जो निर्णय सरकार घेत आहे, स जो जूनच्या तीस तारखेला कर्जमाफी देईल, पण कधी देईल, काय देईल, जूनची सव्वीस होई, सत्तावीस होई की अठ्ठावीस होई, याबद्दल काही त्यांनी म्हणजे सांगायचं काय की झाकली मूठ सव्वा लाखाची, सरकारचं धोरण एकच, झाकली मूठ सव्वा लाखाची.
बरं, सरकारनं जे पॅकेज दिलेलं आहे, जाहीर केलेलं आहे, त्याचा काही फायदा झाला? गावातल्या शेतकऱ्यांना काही पैसे आले खा खात्यावर?
आजपर्यंत तरी नाही, एकाही शेतकऱ्याला त्याचा काही लाभ मिळालेला नाही.
सरकारने सांगितलं होतं ना की दिवाळी गोड करणार आहे आम्ही शेतकऱ्यांची.
आता गोड तर केलीच नाही, पण काळी नक्कीच झाली.
काका, काय सांगाल, काल जो निर्णय झालेला आहे सरकारचा, त्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्ही तर म्हटलं त्यांनी चॉकलेट घेतलं, विषय खतम झाला. कास्तकाराला पैदल करून टाकला आम्हाला. चॉकलेट घेतलं त्यांनी, बा विषय खतम झाला.
काय चॉकलेट घेतलं असेल नेमकं?
नोटा. आम्ही सरळ बोलतो, बाकी बोलायला काही विषयच नाही आहे.
बरं, सध्या आता भागातील शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे? सरकार सांगते आम्ही पस्तीस हजार कोटी रुपये जाहीर केलेला आहे.
काय दिलं, काय दिलं कास्तकारांना? काहीच नाही दिलं कास्तकाराले. तीन हजार रुपये दिले फक्त हाती. मग माझ्याजवळ पाच एकर शेत आहे, पा पाच एकर तीन हजार रुपये हाती आले.